नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. तर आज तुमच्यासाठी एकदम नवीन असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आषाढी एकादशी जवळ आलेली आहे आणि त्याच्यासाठी उपवासासाठी काहीतरी आपल्याला वेगळं खावंसं वाटत असेल तर त्यासाठी अगदी हा नवीन विश व्हिडिओ आहे. तर मी आज तुम्हाला रताळी आणि डांग लाल भोपळ्यापासून एक नवीन अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर त्याकरता व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच नवा तुम्हाला नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. तर सगळ्यात आधी आपल्या आपल्याला इथे लाल भोपळा म्हणजेच काशी भोपळा अर्धा किलो आणि अर्धा किलो आपल्याला रताळी लागणार आहे. तर रताळी आपल्याला उकडून घ्यायची आहे आणि लाल भोपळा आहे ना तो आपल्याला किसून घ्यायचा आहे. सुरुवातीला लाल भोपळा आपण किसून घेऊ आणि रताळीसुद्धा आपल्याला उकडून घ्यायची आहे. तर आता सुरुवातीला त्याचे आपल्याला सालं काढून घ्यायची आहे. रताळी उकडायला लावलेली आहे तोपर्यंत आपण लाल भोपळ्याची साल काढून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला जाड किसणीने इथे किसून घ्यायची आहे. तर दोन्हींचं कॉम्बिनेशन करून एक कशी भन्नाट अशी रेसिपी तुम्हाला करून दाखवणार आहे. तुम्हाला आषाढी एकादशीसाठीच काय तुम्ही अशी नेहमी नेहमी कराल, जरी उपवास नसला ना तरी तुम्ही कराल. तर आता इथे आपला लाल भोपळा किसून झालेला आहे. तर आता इथे आपण एक कढई घे घेणार आहोत. तर कढईमध्ये आपल्याला इथे सुरुवातीला तूप टाकून घ्यायचं आहे, गावरान तूप टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी तीन चमचे गावरान तूप टाकलेले आहे. अर्धा किलोसाठी तीन चमचे गावरान तूप टाकून घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपल्याला तो किस केलेला आहे ना तो टाकून घ्यायचा आहे कड कढईमध्ये. तर तुम्ही लाल भोपळ्यापासून कुठल्या कुठल्या रेसिपी बनवता, तुम्ही काय कुठले कुठले पदार्थ उपवासाचे बनवता तर ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर मी यापासून उपवासाची खीरसुद्धा बनवलेली आहे. तर ती कशी बनवायची तर ती चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती बघू शकता. आणि लाल भोपळ्याचे घारगेसुद्धा बनवलेले आहे, तर ते सुद्धा चॅनलवर जाऊन तुम्ही नक्की बघा. तर ही माझ्या म मुलाच्या मित्राची फरमाईश होती, तर त्याला खूप हे घारगे आवडतात ना, तर त्याच्यासाठीच खास हे मी बनवलेले आहे. तर पण वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहे. आता इथे आपल्याला एक वाटी गूळ घालून घ्यायचा आहे. जेवढा आपला लाल भोपळा होता ना तर तेवढाच मी इथे गूळ घालून घेतलेला आहे. तर आपल्याला हे कमीत कमी पूर्ण पाणी त्यातलं कोरडं होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे सुरुवातीला. त्यानंतर गूळ घालायचा, झाकण ठेवून शिजवून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपला लाल भोपळा शिजत आहे तोपर्यंत आपले इथे रताळीसुद्धा उकडून झाली आहे. आता त्याची साल आपण इथे काढून घेऊया. आता रताळीची साल काढून झालेली आहे, तर ती सुद्धा आपल्याला किसून घ्यायची आहे. तुम्ही स्मॅश पण करून घेऊ घेऊ शकता पावभाजी स्मॅशरनी, पण किसण्या किसल्यामुळे सोपं जातं आणि त्यामध्ये गुठळ्या पण राहत नाही. तर ही एकदम सोपी अशी पद्धत आहे. तर बघा आपला रताळी किसून झालेली आहे.
आणि इकडे आपला भोपळासुद्धा छान असा शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता इथे तुम्हाला जरी थोडासा पातळ वाटत असेल ना तर तो आपण रताळी जेव्हा टाकू ना तर तो एकदम कोरडा होईल. आता त्यामध्ये आपल्याला रताळी टाकून घ्यायची आहे आणि रताळी टाकल्यानंतर आपल्याला एक दोन ते तीन मिनटं फक्त परतून घ्यायचे आहे, एक जीव करून घ्यायचे आहे फक्त. आणि लगेच आपलं त्याचं पुरण, असं त्याला तुम्ही पुरणसुद्धा म्हणू शकता. यापासून तुम्ही याच्या पुरणपोळ्यासुद्धा उपवासाच्या बनवू शकता. आता त्यामध्ये आपल्याला एक चमचा वेलची पूड टाकून घ्यायची आहे. आता इथे आपलं डांगराचं आणि ला ला रताळीचं पुरण तयार झालेलं आहे. आता हे थंड करून घ्यायचं सुरुवातीला, थंड झाल्यानंतर कोरडं होतं. आता यामध्ये आपल्याला पाणी वगैरे अजिबात वापरायचं नाही. थोडंसं आता वरतून थोडंसं आपण जायफळ पण टाकून घेणार आहोत. तर तुम्हाला वेलची पूड किंवा नुसतं जायफळ आवडत असेल कुठलंही एक टाकू शकता, कोणी दोन्ही पण टाकू शकता. आणि इथे मी भगरीचंच म्हणजे वरी वरीच्या तांदळाचं पीठ करून घेतलेलं आहे आणि एक वाटी साबुदाणा पीठ घेतलेलं आहे. पण आपल्याला इथे थोडं थोडं करून आपल्याला हे पीठ टाकायचे आहे, एकदम टाकायचे नाही. आणि जसे लागेल तसं आपल्याला इथे पीठ टाकून घ्यायचे आहे. तर मी इथे आपलं वरीच्या तांदळाचं पीठ मी दोन वाट्या टाकलेलं आहे आणि एक वाटी आपलं साबुदाण्याचं पीठ टाकलेलं आहे. तर पीठ आपल्याला सुरुवातीला हे दोन्ही तयार करून ठेवायचे आहे आणि तुमच्याकडे दोन्ही मिक्स असतील ना तर दळलेलं ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर आपल्याला यामध्ये पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही, फक्त पिठामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जसं जसं पीठ आपलं बसेल ना तसं तसं पीठ टाकायचं त्यामध्ये. तर बघा अशा प्रकारचं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता हे पीठ मळल्यानंतर तुम्ही याच्या लगेचच पुऱ्या करू शकत नाही. तर आपल्याला काय करायचं, तर हे पीठ, कारण हे यामध्ये च चिकटपणा येण्यासाठी असं काहीच आपण टाकलेलं नाही ना, तर थोडंसं उकडून जर घेतलं ना तर याच्या पुऱ्या छान होतात, त्याला तेलही कमी लागतं. मी सुरुवातीला थोड्या करून बघितल्या पण झाल्या नाही, तर मग म्हटलं पीठ आपण उकडून घेऊया. तर मी काय केलं, कुकरमध्ये कोला कपडा ठेवला, खाली पाणी ठेवलं, रिंग ठेवली आणि कुकरमध्ये पीठ ठेवून याच्या चार ते पाच शिट्ट्या करून घेतल्या. म्हणजे जो साबुदाणा आहे ना त्याला चिकटपणा येतो आणि त्यामुळे पुऱ्या पण छान होतात आणि सॉफ्ट आणि त्याला तेलही कमी लागतं आणि एकदम खुसखुशीत अशा पुऱ्या तयार होतात. तर बघा आता पीठ आपलं उकडून झालेलं आहे, आता एका ते परातीत काढून घेऊ आणि आता इथे आपण हे पुन्हा एकदा मळून घेऊया. आणि त्यानंतर आपल्याला तुम्ही इथं पुरी यंत्राने किंवा एखादं पॉलिथिन कपडा घेऊन, पॉलिथिन पेपर घेऊन सुद्धा त्याच्या त्यावर ह्या पुऱ्या करू शकता. तर बघा आता तुम्हाला जरी कोरडं वाटत असेल ना, पण ते जेव्हा तुम्ही पुऱ्या कराल ना तर त्या एकदम छान होतात.
कारण यामध्ये आपण वरीचे तांदूळ जास्त वापरलेले ना त्याला छान असा खुसखुशीतपणा येतो. पण तुम्ही जर साबुदाणा वापरला ना तर जास्त त्याचा वात पुऱ्या तर पटकन होतील पण त्याला वातडपणा येतो, म्हणून जास्त साबुदाणा कमी आणि वरीचे तांदूळ जास्त वापरायचे आहे. आणि एका पॉलिथिन पेपरवर थोडंसं मी तूप लावून घेतलं आहे आणि प्रेस करून घ्यायचं. मशीनमध्ये मी ते तुम्हाला करून दाखवणार आहे. आणि बघा साईडने चिरले आहे ना तर ते आपल्याला काय करायचं आहे तर एक ग्लास वगैरे वाटी घ्यायची आणि त्याच्या आपल्याला अशा पुऱ्या काढून घ्यायच्या आहे. तर अशाच पद्धतीने आपण आता ह्या सगळ्या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. तर तुमच्याकडे मशीन नसेल तर तुम्ही लाटूनसुद्धा ह्या करू शकता, पण पॉलिथिन पेपरवरच आपल्याला ह्या लाटायच्या आहे, कारण त्या डायरेक्ट तुम्ही अशा लाटल्या ना तर चिटकतात आणि चिरतातसुद्धा. आणि आता इथे आपल्याला तेलामध्ये तेलात किंवा तुपात तुम्हाला जशात आवडत असेल तशा तुम्ही करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम अशी टम्म आपली पुरी किती छान फुगलेली आहे आणि याला तेल किंवा तूपही कमी लागतं. आणि आता एका चाळणीत आपण हे नितळण्यासाठी ठेवून घ्यायचे आहे, म्हणजे त्या त्यात एक्स्ट्राचं तूप तेल असेल ना तर ते खाली निघून जातं. खाली एक बाऊल ठेवायचा आणि त्यावर चाळणी ठेवायची आणि अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या पुऱ्या करून घ्यायच्या आहे. तर आषाढी एकादशीला तुम्ही वेगवेगळं तुम्हाला काही खाण्याची इच्छा होत असेल ना आणि अशा तुम्ही करून जरी ठेवल्या ना तर आठ ते दहा दिवस अजिबात खराब होत नाही. तुम्ही ह्या डब्यात भरून मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ देऊ शकता किंवा मधल्या सुट्टीत मुलांना काहीतरी वेगळं खावंसं वाटत असेल, फक्त तुम्ही ह्या उपवासालाच खाऊ शका खायलाच पाहिजे असं काही नाही. तुम्ही अशा नेहमीसुद्धा करू शकता, उपवास नसला तरी काहीतरी वेगळं जेवणात हवं असेल गोड तर तुम्ही अशा करून ठेवा. बघा अशा हाताने जरी चुरल्या ना तर लगेच चुरतात. तर हे तुम्ही चटणीबरोबर किंवा बटाट्याच्या भाजीबरोबर किंवा अशाही खायला ह्या खूप छान लागतात. प्रवासात नेण्यासाठी तर खूपच चांगले आहे. तर अशा प्रकारे या लाल भोपळ्याच्या आणि रताळीच्या पुऱ्या तुम्ही एकदा नक्की करून बघा ह्या आषाढी एकादशीला. आणि पुऱ्या कशा झाल्या त्या केल्यानंतर मला कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. Thank you, धन्यवाद.